तो भाजी विक्रेता होता. भाजी विकून विकून बेजार झाला आणि मग वाम मार्गाला लागला. जेव्हा भाजीतून मिळालेला नफा त्याच्या गरजा पूर्ण झाल्या नाही तेव्हा तो गुन्हेगार बनला. त्याच्या डोक्यात बनावटी नोटा छापण्याचं भूत शिरलं आणि या भूताने त्याला तुरुंगाची वाट दाखवली. कारण त्याने नोटा तर छापल्या पण पोलिसांनी छापा टाकला आणि हा भामटा कामाला लागला. पहा हा धक्कादायक प्रकार.
दिवसा विकायचा बटाटा, रात्री छापायचा नोटा. त्याच्या प्रिंटरमधून निघायच्या 2000च्या बनावट नोटा. युट्युबला बनवलं गुरु, नकली नोटा छापणं सुरू. बनवाबनवी झाली उघड, जेलवारी निश्चित. ही दृश्य जरा निरखून पहा. पोलिसांच्या टेबलवर कलर प्रिंटर ठेवण्यात आलाय. गंमत पहा. हा कोरा करकरीत पेपर प्रिंटरच्या आत गेला आणि ही गुलाबी 2000 रुपयांची नोट प्रिंट होऊन आली. पाहिलं सध्या अराजकता किती माजली आहे ती. भामटे घरातच 2000 रुपयांची नोट छापू लागले. आरोपी भूषण साळुंखेकडून पोलिसांनी बनावट नोटा आणि हा प्रिंटर जप्त केलाय. आरोपी कसा गंडा घालत होता त्याचं प्रात्यक्षिकही करून दाखवलं, जे पाहून धक्काच बसतोय.
बँकेकडनं त्यांना मॅनेजरला पत्र आलं की तुम्ही ह्या नकली नोट आहेत आणि त्या संदर्भात तुम्ही गुन्हा दाखल करा, म्हणून ते त्याने आमच्याकडे 9 तारखेला, 18 तारखेला, 20 तारखेला गुन्हा दाखल केला. 20 तारखेला गुन्हा दाखल केल्यानंतर मग आम्ही तपासात पहिलं त्याने दिलेल्याप्रमाणे सुकेश बंगेरा निघाला आणि सुकेश बंगेराला विचारलं असता त्याने आम्हाला भूषण मारुती साळुंखे हा याने ते पैसे दिल्याचं सांगितलं आणि भूषण मारुती साळुंखेला आणल्यानंतर त्याच्याकडनं आम्ही ही मशीन जप्त केली.
अगदी खऱ्या नोटांप्रमाणे वाटणारी ही नोट बँकेत वटवण्याचा प्रयत्न आरोपी भूषणच्या मित्राने केला. पोलिसांच्या ताब्यात असणारा हा आहे सुकेश बांगेरा. सुकेश हा dombivli मध्ये बाईक स्पेअर पार्ट विक्रीचं काम करतो. काही दिवसांपूर्वी आरोपी भूषण साळुंखेनं सुकेशला उसने घेतलेले 50,000 रुपये दिले. सुकेश बँकेत पैसे जमा करण्यासाठी गेला तेव्हा 50,000 रुपयांच्या 25 नोटा या खोट्या निघाल्या. बँक प्रशासनानं विष्णुनगर पोलिसांना पाचारण केलं. पोलिसांनी सुकेशला ताब्यात घेऊन चौकशी केली तेव्हा हे पैसे भूषणनं दिल्याचं समोर आलं. यानंतर पोलिसांनी भूषणला बेड्या ठोकल्या.
भूषणचं म्हणणं आहे की मी हे 30 जानेवारीला मशीन घेतली आणि त्याच्यानंतर मी हे व्हॉट्सअप आपल्या ह्याच्यावर यूट्यूबवर बघून ते मशीन म्हणजे नोट छापले.